तर ना ताईंनो, आजच्या दिवसाची सुरुवात झाली स्मितूच्या टिफिनपासून. आज शनिवार असल्यामुळे ना त्याला टिफिनमध्ये द्यायचा होता नाश्ता आणि नाश्त्यासोबतच असते मखाने. कधीकधी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिवाईड करून दिलेल्या आहे त्यांनी. कधीकधी स्पाउट्स असते जे कडधान्याला मोड आलेली असते ते, कधीकधी चिक्की, राजगिरा लाडू, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स असं वेगवेगळं ठरलेलं असते. सोबतच पराठे किंवा मग मिलेट्स पराठा असं त्यांचं मेनू जे आहे ते ठरलेलं असते आणि ते मुलांच्या शरीरासाठी किंवा त्यांच्या पोषक अशा वाढीसाठी खूप उपयुक्त ठरते, त्यानुसार आहे.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इकडे स्मितू स्कूलमध्ये गेला आणि आता मी काढलेला आहे नाश्त्याच्या प्लेटा. हे पण घरी आहेत नाश्त्याच्या वेळेला, म्हणून म्हटलं आता चला यांना देऊन देते.
स्मितूचा स्कूलमध्ये जो टायमिंग आहे तो जाण्याचा साडेआठ वाजताचा आहे आणि त्यानंतर नऊ वाजता, नऊ ते साडेनऊ हा असतो आमचा मी टाईम. म्हणजे या टायमामध्ये मी कुठलेच कामं करत नाही, फक्त मोबाईल बघणं आणि एखादी खायचं वगैरे असेल, नाश्ता करायचा असेल त्या गोष्टी तर. आणि रिधूलासुद्धा मग चारत बसते मी ह्या टायमाला, कारण मग खूप वेळ होऊन जाते अकरा बारापर्यंत, तेवढा उपाशी नाही ठेवू शकत. म्हणून मग त्याचा टाईम, माझा टाईम आणि हे जर घरी असले तर मग यांचा, तर असं सोबत मिळून खाणं पिणं होते, नाश्ता वगैरे किंवा मग काहीतरी असं भाजी पोळी काही पण, पण अर्धा तास तो स्वतःसाठी असते. आणि त्यानंतर मी बनवायला घेतलेला आहे डाळ आणि वांगं. खूप दिवसानंतर डाळ वांगं बनवत आहे. फोडणीचं वरण झालं किंवा मग डाळ भाजी ह्या गोष्टी आपण नेहमीच बनवतो, पण डाळ वांगं आज बनवत आहे. ते कारण होतं की फ्रीजमध्ये फक्त दोनच वांगे शिल्लक होते आणि उद्या आहे रविवार, मग भाजीपाला पूर्ण संपवावा लागतो. म्हटलं या दोन वांग्याचं करू तरी काय, आलू पूर्ण फिनिश झाले होते, आलू वांग्याची भाजीसुद्धा झाली नसती. म्हटलं वरणामध्ये याला छान शिजवते आणि डाळ वांगं इतकं सुंदर लागते ना चवीला पण आणि खायला पण. असं काहीतरी आपल्याला अल्टर वगैरे खायचं असेल, भाजी भाजी खाऊन बोर झालं असेल ना, तर झटपट बनते एकदम वरण भाताच्या कुकरमध्येच. वरणासोबत ते डाळ वांगं जे आहे ते शिजवून घेतलं आणि साधी फोडणी दिली, जशी आता तुम्ही बघितली व्हिडिओमध्ये. त्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्ही पाण्याची टंचाई बघितली आणि आज इतकं पाणी की घरभर पाणी, कारण हा पाईप आणला की असंच होते. आणि थोडंसं रिक्वेस्ट करून करून इथून जवळच्या बंगल्यातून आम्ही पाईप घेऊन आलो आणि पूर्ण जेवढे काही आहे तेवढं हाऊसफुल आज पाणी भरून घेतलं.
तर ना ताईंनो, कालचं जे काही पेंडिंग काम होतं ते करायला निघाली आणि आवनने घेतली आहे गाडी साईडला.
बाहेर जायचं म्हटलं की घरात कितीही कामं असले तरी पण ते करून यावंच लागते. पटापटा आवरलं आणि इथं येऊन ना खूप वेळ वेटिंगवर राहावं लागेल असं वाटलं, पण आज ना योगायोगाने काम जे आहे ते लवकर व्हायला लागलं. सोबतच मी तुम्हाला इथं दाखवत आहे की अपडेट कधी करायचं आणि काय काय त्याला डॉक्युमेंट्स वगैरे लागते. तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता बघितला असेल तर तुम्हाला इथेच तुम्हाला पुरेपूर अशी माहिती मिळून जाईल, किंवा मग जवळच्या आधार केंद्रात जर जाऊन तुम्ही विचारपूस केली तर सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे डिटेलमध्ये सांगितल्या जाईल. सोबतच तुम्ही गडचिरोलीचे जर असाल तर इथे ऑफिसचा पत्ता जो आहे तो मी दिलेला आहे. आपले जे पोलीस हेडक्वार्टर्स आहे ना त्याच्यासमोरच आहे ते कृषीचं काहीतरी ऑफिस आहे, त्याच्यामध्ये हे आहे एक अशी रूम, तिथे सगळं करून मिळते.
त्यांना आज लवकर काम झालं, खूप छान वाटलं. असं कुठं बाहेरच्या सेक्टरमध्ये जातो आणि लवकर काम होते तेव्हा. तर आता इकडे कपडे आहे वाढवायचे, मशीनमध्ये ड्राय केले. तुम्हाला काय झालं हॅ करून राहिले यांचं ना, घरी राहिलं का असं फालतू चालू असते.
त्यांना कोविडनंतर पहिल्यांदा असं झालं की दादाचं तीन ते चार दिवस झाले ड्युटीही लागलेली नाही आहे, कारण व्ही आय पीच नाही आहे. दादांची ड्युटी जी आहे ती व्ही आय पी सिक्युरिटीमध्ये आहे, बॉडीगार्ड म्हणून. तर इथे आता सध्या व्ही आय पी नाही आहे, कारण आपल्या मुंबईला चालू चालू आहे पावसाळी अधिवेशन. तिथे मागच्या वर्षी यांचा नंबर लागलेला होता पंधरा दिवसासाठी, आणि पंधरा दिवसासाठी माझी जी आफत आहे ती माझी फजिती मला माहिती होती, कारण रिधू खूप छोटा होता, एक वर्षभराचा रिधू होता आणि Smitu पण थोडा छोटाच होता, म्हणजे त्यालाही नेऊन देणं आणणं किंवा मग कधी कधी यायचे मित्र वगैरे आणून द्यायचे, पण तेच टेन्शन असायचं की यांना फोन लावा, परत घ्यायला जा, न्यायला न्या, असं खूप साऱ्या गोष्टी ज्या आहे ना ते हे नसल्यावर व्हायच्या. पण यावर्षी यांचा हुकला नंबर, म्हणजे इथे काही बोलवणं आलंच नाही यांच्या कंपनीला, म्हणून मग आहे इथं. आणि व्ही आय पी पण सगळे तिकडे बिझी असल्यामुळे इथं ड्युट्या ज्या आहेत त्या कमी आहे, म्हणून तुम्हाला व्लॉगमध्ये आहो जे आहे ते दिसत आहे. दोन चार दिवसापासून घरी घरी असल्यामुळे दिसते, नाहीतर मग बाहेर ड्युट्या असल्या की मग ते पण दिसत नाही. आता इथे सगळे कपडे जे आहे ते सुकवून घेतले. कपड्यांचा नंबर पहिले लावावा असं मला नेहमी वाटत असते, कारण पावसाळा आहे, दुपारपर्यंत तीन वाजतापर्यंत तरी कपडे जे आहे अर्धे जास्त सुकायला पाहिजे, पण पाच वाजून जाते पण कपड्यांचं सुकायचं काही काम राहत नाही. आणि आज बाहेर जायचं होतं म्हणून मग धुतलेले कपडे जेवढे काही आहे ते मशीनमध्ये ड्राय केले. पाण्याची टंचाई तर तुम्हाला माहीतच आहे क्वार्टरमध्ये काय सुरू आहे, म्हणून आता कनेक्शन वगैरे घ्यायचा विचार सुरू आहे. एक कनेक्शन मिळणार असं म्हणत होते, यांनी विचारपूस केले, कारण सतत सतत यांच्या ड्युट्या असते बाहेर आणि अशी जर टंचाई असली तर मी कुठं कुठं पाणी भरायचं. ह्या दोन ते तीन महिन्यातनं खूपच अशी पाण्याची टंचाई जाणवायला लागलेली आहे. कुठे कुठे पुरं यायला लागले, पण आमच्या इथं ना खूप टंचाई आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे अतिच आहे. इन मीन दोन ते तीन लोकांची वापर तरी पण.
कपडे वगैरे सगळे वाळत टाकले. आमच्याकडे खूप पाण्याचा शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे कपडे खूप उशिरा होते आणि जायचं होतं त्याच्यामुळे ना घरातच मी कपडे ठेवले होते. काल कसं झालं, गेलो आणि लगेच असा बारीक बारीक थेंबांचा पाऊस होता, भुरकी जसा पाऊस म्हणतो ना आपण तसा. पण मग असं वाटलं की येणं होईल लवकर अर्ध्या पाऊण तासात, तेवढ्या वेळात काही येणार नाही. पण तीन वेळा पाऊस आला, परत गेला, ते कपडे संध्याकाळपर्यंत तिथल्या तिथे सोकून गेले, असं झालं. घरी असलं तर माझ्याच फेऱ्या झाल्या असत्या, पण ते होते तसेच होते. साईडच्या मुलीचा फोन आला होता की काढून घेऊ का म्हणून, पण मीच म्हटलं राहू दे, जास्त काही येणार नाही. मग जास्त जोराचा आला, मग शेवटी राहून गेले, असं झालं. म्हणून आज ना सगळे शेवटी कपडे मी वाळत टाकले, आता चेंज करून घेते थोडंसं ना. हे असे फिटिंगचे ड्रेसेस घालण्यापेक्षा घरी गरमी खूप होत आहे. कुठे कुठे आता पण न्यूज चालू आहे आमच्या घरी, तर पूर आला आहे बाहेरमध्ये, वाहून गेले लोक, असं तसं चालू आहे. पण आमच्याकडे खूप शॉर्टेज आहे, पाऊस तर नाहीच आहे, आला तरी खूप कमी येत आहे आणि नळालासुद्धा पाणी कमी आहे, असं टंचाई सुरू आहे. यावर्षी जास्तच दुष्काळ वाटत आहे मला तरी. आता माहीत नाही समोर काय होते, अजून ऑगस्ट वगैरे बाकी आहे. तर चला आता पटकन चेंज करते. जेवायला बसलेले आहे स्मित स्मितूचे पप्पा आणि रिदू, तर मी पण चेंज करते आणि जेवायला बसते, नंतर परत भेटते.
आज सॅटर्डे असल्यामुळे ना स्मितू, रिदू आणि त्याचे पप्पासोबत मी पण बसणार आता जेवायला. तर आज खूप दिवसानंतर एकत्र बसतो, नाही तर संडे तर असतेच. आणि उन्हाळभर आतापर्यंत के जी टूपर्यंत सवय होती की सग सगळ्यांनी मिळून जेवायचं.
आज सहजच दुपारी अशी आठवण झाली जी की जुन्या आठवणी. तर हा पाळणा बघून तुमच्या लक्षात येत असेल की मी आज तुम्हाला कशाचे फोटोज शेअर करत आहे. तर ना हे आहे माझ्या सातव्या महिन्याचं डेकोरेशन, जे की आम्ही आमच्या रेंटेड हाऊसमध्ये केलं होतं दोघांनी मिळून, सगळे पाहुणे मंडळी वगैरे बोलवून. तर असा छानसा पाळणा जो आहे ना तो सजवला होता. आणि हे सगळे फोटो आहे ना मोबाईलमध्ये काढले आणि नंतर मग क्लिअर करून आणले, असं झालं होतं. सोबतच हा एक फोटो एक्स्ट्राचा बनवून आला होता त्याच्यात, मग इथे मी अटॅच केला. तर हा माझा लग्नाचा शालू आहे. आणि हे जे बॅकग्राऊंडमध्ये घर दिसत आहे ना, हे होतं आमच्या सासऱ्यांच्या हातचं घर. तिथे मोठे जाऊबाई आणि भासरे राहायचे गावाकडे. तर पाळणा जो आहे तो गावाला म्हणजे नागपूरला झाला, आम्ही जिथे रेंटनी राहायचो. पण हा एक फोटो होता कथेच्या दिवशीचा असते ना लग्नानंतर, तर तो होता. आणि इकडं
तर हा जो पाळणा आहे ना तो आम्ही साईडच्या घरून तिथेच जिथे रेंटला राहायचो ना तिथून अरेंज केला होता, त्या काकूंनी दिला. मग अशोकाचे पानं वगैरे आणि आर्टिफिशियल फुलं आणून ते सजवलं. सोबतच जे काही बनवलेलं आहे ना बाजूबंद, गळ्यातला हार वगैरे, हे डेकोरेशन ते एका ताईने आम्हाला सजेस्ट केलं होतं. या व्हिडिओमध्ये आहे त्यासमोर फोटो थ्रू मी तुम्हाला दाखवत आहे. खूप छान असं डेकोरेट केलं होतं. तेव्हा एवढं क्रेज नव्हतं यूट्यूबचं, व्हॉट्सअपचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप क क्वचित होत्या. म्हणजे लग्न जुळलं तेव्हा अँड्रॉइड मोबाईल होता जवळ, पण खूप क्वचित मी वापरायची. म्हणजे तेवढं काही एकदम असं वेड नव्हतं जसं आता यूट्यूब यूट्यूब मी सर्च करत राहते ह्या त्या गोष्टी. पण तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं आणि वयही कमी असल्यामुळे तेवढं काही सुचतसुद्धा नव्हतं. मग त्या ताईने आम्हाला खूप छान सजेस्ट केलं होतं. हे तर ऑर्डरनुसार विकतच आणायचे होते, पण दोन तीन हजार रुपये नुसते त्या फुलांचेच घेतले होते आणि आपलं रेंटेडमध्ये राहायचं आणि ते पण नागपूरसारख्या ठिकाणी. नागपूर तर बरंच आहे, मुंबईत तर अजून भारी रेट आहे, पण असते की थोडंसं आपलं वाचवायचं म्हणजे वाचवायचं. कालच एक कमेंट आली की आजच आली शाळेत सकाळी की ताई तुम्ही खूप विचार करून बारक्या सारिकाईने किराणा वगैरे भरता, तर माझी ती आधीची सवय आहे. तेव्हाच कुठे नागपूरसारख्या सिटीत आमचा प्लॉट वगैरे घेणं झाला, नाहीतर नसता झाला. मी तरी सांगते खात्रीशीर की नसताच झाला, कारण इतकं न अहोंच्या डोक्यावर कर्जाचं डोंगर आहे ना, ते भरपूर होतं आणि आताही आहे, पण बऱ्यापैकी आहे आता सगळं व्यवस्थित. तर ही जी रेड साडीवाली ताई आहे ना, ही दाखवली मी आधी तुम्हाला, यांनी ते सजेस्ट केलं होतं. ह्या आहे ननदबाई, आकाशी साडीवाली आहे माझ्या मोठ्या वडिलांची मुलगी. आता ती जिकडे आहे ना ती दाखवलं ते आहे माझी काकू, इथे ह्या मोठ्या मामी. तुम्हाला फास्टमध्ये तेवढं काही समजणार नाही आहे, पण आहे समोर समोर त्यांचे डबल डबल फोटो तेव्हा समजणार. ही आहे रुनू, जे आता रिदूच्या बड्डेला आली होती, तिला मुलगी आहे आत्ता, तेव्हा ती बॅचलर होती जेव्हा माझं लग्न वगैरे झालं तेव्हा. तर मुलीमध्ये आणि मग साडी घालून आपण जेव्हा वेगळं होतो तेव्हा वेगळं दिसतो, तर हा फरक खूप जाणवतो. तर इथे तुम्हाला सांगते मी आणखी. तर इथे आहे माझ्या ग्रीन साडीवाल्या काकू, पोलीसमध्ये आहे, यांच्याजवळ मी आधी शिकायची. ही ड्रेसवाली आत्या इथेच जॉब करते हिंगण्याला आणि हिंगण्यालाच आम्ही राहायचो. तर ती डायरेक्ट हॉस्पिटलमधूनच आली होती. ही पण एक आत्या आहे तिसऱ्या नंबरची, आई माझी. आणि ही आहे छोटूशी पुतणी, यांच्या भावाची मुलगी. त्यानंतर इथे आहे यांच्या ताई म्हणजे माझ्या ननदबाई, आणि या आहेत माझ्या जाऊबाई. दोघींच्याही साड्या तुम्हाला सेम वाटत असेल तर यांनी ना एका दिवाळीला दोघींनाही सेम सेम साड्या घेतलेल्या होत्या, म्हणून त्या सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. त्यानंतर ही जी रेड साडीवाली आहे ना, त्या ताईनीच आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सजेस्ट केल्या होत्या की असं फ्लावरचं डेकोरेशन वगैरे करा, आणि त्यांनीच ते बसल्या बसल्या ते बनवून दिलं होतं. ही आहे माझी मामी, ती पण मामी आहे, दोन्ही माम्या आहे, मोठी आणि एक दुसऱ्या नंबरची. ही आहे मोठ्या वडिलांची मुलगी. या हिच्याच बाबांनी माझं लग्न जुळवून दिलं, म्हणजे आईची ही मोठी बहीण ना, त्यांनीच हे पण आमच्याच माझ्याच सासरी राहते, तर यांनीच आमचं जे काही लग्न आहे ना ते जुळवून दिलं होतं. तर इथे सगळे मंडळी जे आहे ते गाण्या म्हणत बसलेले आहे. आणि हे जे सगळे फोटो आहे ना आम्ही घेतलेले होते मोबाईलमध्ये. खूप भारी वाटते, किती आपली परिस्थिती कशी असो पण आपल्याला त्या गोष्टीचा आनंद घेता यायला पाहिजे आणि त्या गोष्टी जपूनही तेवढ्याच ठेवता आला पाहिजे.